मोरया मोरया, लवकर या.
एक बॉल पंचावन्न. टेन्शन नाही आम्हाला, मोजणार रन.
आणखीन एक सिक्स नागेश यांच्या बॅटमधून, लगातार चौथा सिक्स. काय फलंदाजी करतोय, खूप दिवसातले आले ना.
फुल फॉर्म आहे भाई एवढ्या दिवसात. तर का येवन जोडी चालेल लोणार गावची, बघू शकता तुम्ही.
गावची येवण जोडी गावाचं तर लावले वाटोला, इथं पण बेका.
का? पण तुला
आता गावा गावाचं तर वाटवायला लावली दोघा, इथं पण वाटवायला लावतात. ए आपल्याला बॅट धरायची मारामार, आपल्याला बॅट नाही धरताय.
हो.
गेला.
आणखीन एक षटकार
तीन में तीन भेज डाला तारा मंडल में.
या.
पायाभर
इथं टीका लाव ना.
पायाभर लवकर. जय महाराष्ट्र पब्लिक, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज चाललेलं आहे आपण खेळायला. तर चला जाऊ, बऱ्याच दिवस गेलो नाही खेळायला आणि आपल्या वानखडे ग्राउंडवर जाणार आहे आपण. तर गाईज, आपण पोहोचलेले आपल्या वानखडेवर, बघू शकता तुम्ही आपला वानखडे पिच बघा ना. ही सगळी गँग जमलेली आपली खेळायला ना, अजून पोरा पण येणार आहात.
अरे एकच बॉल.
पीच मध्ये खड्डे जाम झालेले आहे.
आणि पिच पण बघू शकता तुम्ही वानखेडे स्टेडियमला.
अंडरग्राऊंडचा प्लेअर आहे का?
आता ती मशीन येणार आहे पीच नीट करायला.
आता थोडस नंतर लेवलला आणि बाउंड्री बघा आपल्या. तर चला पटापट मस्तपैकी खेळू.
ए धोनी आला, धोनी आला, धोनी धोनी
आणि हे बघ, इथून धोनी आलेला आहे.
धोनी धोनी, हा बघा धोनी.
तर काय चला आता मॅच चालू आपली पटापट. तर काय चला, आपला सामना चालू झालेला आहे आणि स्ट्राईकला उतरला ज्ञान्या आणि बोल ट्रिपल चीज झालेला आहे.
आला कसा
सुंदर अशी गोलंदाजी केलेली आहे अविनाश याने.
खाली रे. ए, ठेव.
ज्ञानाचा बोल घेतलेला आहे. कसा
बारा महिने आठ असते. ये देखिए
टावडिंग सिक्स आणि चेंडू भासकलेला आहे.
बीस रन, दो ए दो पे दो मारा.
दो पे दो भेज दिया.
और इसका ये जो मतलब मालूम है क्या टारगेट क्या है इधर? पचास और छह बॉल में छह मारता है ये, अकेला अकेला छह बॉल में छह मारता है.
पीच जरा कशी आपली जरा डाऊन आहे ना, त्याच्यामुळे सगळा मग
पिच खालीवरती आहे बघा बघा, दाखवा ना पिच खालीवरती पिच.
ही पिच बघा आपली वान मिनी वानखडे आहे काय हो?
बॉलर आहे तो सीएसके चा आणि सिक्स सिक्स. हा बघा हा फलंदाज जाम बेकार मारत, मारायला दीडशे रन पण मारील.
भरपूर दिवसाला खेळते ना.
जागेचे ओनर आणि सीएसके चे ओनर आव्या मडवी.
गेला.
आणखीन एक षटकार.
तीन में तीन.
तीन में तीन भेज डाला.
या.
तारामंडल में.
इसकी बॉलिंग चलती है. म्हणजे फुलटोस एक हो गेला.
तो कल्याण मार्गावाला खेळत, बारा महिने जाना होच करत.
चला नाही झाला.
सीजन फेल गया साहब.
पुरा टाकेल बघ. आणि जाऊ दे बाई. जाऊ दे, जाऊ दे. दोन दोन
ये निखिल ढोले है ना, ऐसा लगा था बहुत चलेगा सीजन में, लेकिन फ्लॉप गया.
एक बॉल चौपट.
एक दो मैच खेला है.
पंचावन्न असा बॉल इकडे का? एक बॉल पंचावन्न. टेन्शन नाही आम्हाला, मोजणार रन. ने गेला.
आणखीन एक सिक्स.
एकसष्ट.
नागेश यांच्या बॅटमधून लगातार चौथा सिक्स. काय फलंदाजी करतोय, खूप दिवसातले आले ना.
फुल फॉर्म आलाय एवढ्या दिवसात.
दोनशे व्हायला पाहिजे. एकशे चौदा रन मारीत आम्ही. सिक्स गेला. हवा नाही रे.
म्हणजे फक्त मीच नाही चाललो इथं, बाकी सगळं चाललं.
तर गाई त्या दिवशी पळायला खेळ येणार नाही म्हणलं खेळायला ना, आज बघ आज आले पहिला हाजीर. पप्पी देख. घातक नगरचे बॉलर आहेत आणि बॅट्समन सुद्धा घातक नगरचे आहेत. हो, सुंदर असा शॉट आणि ज्ञानेश्वर मुकादम फॉर्म आहे. आणि हे आहेत ओनर आहेत सीएसके चे आणि इकडे मुंबईचे ओनर बसले आहेत प्रेम मडवी.
फिल्डिंग आहे तुला? फिल्डिंग आहे का?
आणि फिल्डिंग बिल्डिंग सगळ्यांना चालू आहे. फेस काढ जिम मधून जिम मधून बायसेप मारून आले का हातात, चक्का मारा त्याला. नुसतं बोलत सिक्स मारता बोलत, चक्का मार चक्का मारता बोलत नुसतं. आता जिमशी आल्या का?
बाय बघ ना.
हो ना, बाय बायसेप मग कसं झाले मग?
थांब ना बाबा.
हे बघ आवड झाला, एक चक्का मारतो पाच बॉल उगत. तर गाईज पंच्याण्णवचं टार्गेट दिलंय आपल्या सीएसके ला, पंच्याण्णवचं टार्गेट दिलेलं आहे. बघूया आता ते कसं करतात फलंदाजी.
बॉल ठेवून काढू.
काय बोलले?
बॉल ठेवून हा काढू.
बॉल ठेवून काढू. का अलाउड ऑल अलाउड.
सांग
यो पण ट्रायसेप मारून आले वाटतं. यो बघ याचा फेस काढले साप.
थोडस काय काय
तर गाईज यो बॉल ठेवून जिंकणार होता का, बॉल ठेवून, पण यांना ऑल आउट केलं डायरेक्ट.
पाचव्या नंबरवर मी उतरलेलो.
यांना पन्नास पण झाले नाही, लय फेस काढला.
कमबॅक करता हो या मॅच कमबॅक.
कमबॅक कमबॅक झोपा का?
मुंबई इंडियन्स पहिल्या दोन मॅच.
चेन्नईवाले कमबॅक केले का? चेन्नईवर का कमबॅक केले का? चेन्नईवाले का कमबॅक केले का?
मी अरे भाई आ- आले ना बघ गेले आणि तुम्हाला पाच ट्रॉफी आहेत आमच्याकडे.
आ काय?
आपले प्रेक्षक बघू शकता, नुसतं कटाळल्यान ते काय खेळत नाही, पण त्यांना आवड आहे बघायची.
बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे लांबून.
मग खास चेन्नई आणि मुंबईची मॅच बघा आल्या ते सत्तर किलोमीटर लांब. काय रे बुवा,
आम्हाला खूप आवड आहे cricket ची.
पण तुम्ही खेळत नाही का?
नाही, आता बंद केलेलं आहे आम्ही खेळ.
सोडला खेळ.
सोड, निवृत्ती स्वीकारलेली आहे आम्ही cricket.
ह्यो आले खेळाला, याला कोण घ्यायला नाही बघ, कोणीच घ्यायला नाही बघ. ह्यो त्यांच्या यांच्या घ्यायचा घ्यायला आपण, याला घ्यायचा का नाही?
येऊ ना आपण आता काय करशील?
ज्ञानाचे ना पप्पूदाच्या विरोधात खेळायला मजा येते.
असं आहे का?
हा, आता गावा गावाचं तर वाटवायला लावली दोघा, इथं पण वाटवायला लावतात.
पण तुला
ए आपल्याला बॅट धरायची मारामार, आपल्याला बॅट नाही धरताय.
हो
कॅच आउट झालो. शाबाश शॉट. ए चल बरोबर आहे. शाबाश बास्को शाबाश. तीन चेंडू आणि तीन धावांची आवश्यकता. हा भाऊ इकडे बघ, रन मारशील का? काय कॅच पकडली नयन मसने. इकडे बघ जरा. ए मसने मसने तल्यावरच शिकारी इकडे बघा.
तर का येवन जोडी चालेल लोणार गावची, बघू शकता तुम्ही
येवन जोडी गावाचं तर लावले वाटवाला, इथं पण बेकार.
ना. यो यो मेन बॉलर आहे का सीएसके चा? मग थांब, थांब ना, थांब ना. आता काय
पायाला लागले मला वाईट मागते पच्च्या मधून द्या आता.
पायाला लागले वाईट आहे काय?
नियम बेकार आहे तिथं.
पायाला लागले वाईट.
पंचांशी नाद केला संघ बाद केला जाईल केला जाईल.
बाद
अरे अख्खं डॉट केलं ना त्या
किती दिले?
दोन रन सावलान कॅच येऊन
किती बोलान? तू तर काही बोलून नको, काही भेटणार नाही तुला.
अरे ते आम्हाला नको. अरे आव्या
लेवल नाही होऊ शकत.
आम्ही माइंड मध्ये गेलो आता हे चालला नाही तुम्हाला आता.
हा लेवल नाही, लेवल नाही होणार.
का काय लेवल येणार म्हणजे
कशी हो लेवल? आम्ही चार जिंकले.
तुम्ही चार जिंकले आणि तुम्ही तीन, आता हे चालले आम्ही माइंड मध्ये गेलो.
मग हा
म्हणजे तू माहिती तू चालले म्हणून माइंड मध्ये गेले. होत्या तीन मॅची मार्चच्या झाला
हे बघ कसं शॉट आहे,
चालू ना.
बॉल पण दिसत नाही रे.
हा मग कसं शॉट पाहिजे?
मागून कसं पाहिजे?
कंचा शॉट आहे हो?
सुपला शॉट पाहिजे, सुपला सुपला शॉट.
सुपला शॉट.
बराबरी नाही करायची ए, आमची बराबरी होणार पण नाही, होणार पण आमची बराबरी.
बरोबर नाही होणार.
हो ना ना then छातीन
हा कसा फेस काढला, एक मॅच पण नाही जिंकली इकडे. आज यांचा फेस काढला, एक मॅच जिंकले नाही, एक मॅच पण नाही जिंकले.
हे एक मॅच जिंकून दिले नाही.
ज्ञाने मॅच जिंकले का?
बराबरी आमची बराबरी होणार नाही.
मुंबईची बरोबर नाही होणार, जाऊ ना, मुंबईची बरोबर नाही होणार.
हमारे यहाँ ऐसा ही होता है. मुंबईची बराबरी होणार. हा, सोळा मध्ये पाच, दहा मध्ये पाच आहेत आमच्या.
हा मुंबईची बरोबर नाही होणार.
हा, हमारे यहाँ ऐसा ही होता है.
तू घे ना आता काय व्हिडिओ
तर गाई चला मस्तपैकी आता थंडा बिंडा आणली, मॅच खेळून झाली, सगळी पोरं दमले ना आमची ना. या मुजा गेलं थंडा आणायला. आता मस्तपैकी आम्ही पिऊ थंड. गला सांबा कशी आणल्या
भाई व्हीआयपी माणसा
व्ही I P माणसं तरी सगळी.
लांब.
यो एक व्ही I P माणूस मस्तपैकी थंडा बिंडा पिऊ.
आता एन्जॉय करूया.
तर गाई चला आपले सगळी स्कूल फॉरेवर आहे आमची, बऱ्याच दिवसातून.
मित्रमंडळी किती दिवस आम्ही पहिले सगळ्या आम्ही पहिले सगळ्यांना जाऊ दिलं, मग त्याच्यानंतर बसलोय आम्ही आता.
हो ना,
गोपीत मारा, गोपीत मारा गेलाय.
स्कूल फॉरेवर आहे ना आमची, जरा भरपूर वर्षातल्या भेटल्यान. यो आता लगीन झाले तर यो काय बोलायला तयार नाही.
दोन पोरांचा
चला भेटू नंतर.
माव ना जरा.
याच्या मार म्हणे, याच्याहून लगीन कराय <laughs> माझ्या मारा म्हणलं.
ठेचा याला ठेचा.
तर गाई जा मस्तपैकी खेळलो आम्ही cricket, नाता आलेलो आहे घरी. आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे चतुर्थी असल्यामुळे आज
कुठला खेचला तर मोरला
दे माझ्यावर.
पूजन करायला लावलेलं आहे. आणि इकडे आपल्या भांजे लोक पण आलेले आहेत, हे भांजे आणि भांज्या.
Hi guys.
चला मस्त
माऊ पाहिजे ती माऊ.
इकडे आई आहे आपली,
अरे अरे माऊ आली, माऊ आली, माऊ आली.
इकडे पम्मी, इकडे पम्मी
अहो, इकडे ना.
हाय माऊ माऊ बाप्पा करायला लवकर, बाप्पा करायला हो बाप्पा करायला.
ए, बाप्पा करायला ये. आत्याचे ये. चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ. बाप्पा करायला चप्पल.
चला पूजन मस्तपैकी चालू झालेलं आहे आपला ना, पटापट दर्शन घ्या सगळी ना. आमची माऊ बघ, माऊ आहे घर I I.
Hi friend, hi friend बोल. हाय बोलतो.
चला सगळी जमल्यान.
या या लवकर या.
चला सगळी गँग आली इकडे बघा. यो यो पिस्तूल बघ यो.
बरोबर गरमी उठले, पिस्तूल पिस्तूल बरोबर गरमी उठले.
गणपती उचलून जायला लावलेला.
चला सगळी दर्शनाला गँग जमलेली आहे आपली.
तू झाला
आणि आपला बाप्पा बघू शकता तुम्ही,
पारा
बघा बाप्पा बाप्पा आपला. चला मग सगळी दर्शन घ्या पटापट.
ए तर माऊ बाप्पा करत.
मग बाप्पा कर
माऊ बाप्पा काय
कर लवकर, खाली
खाली टिकला लाव, टिका लाव,
पायाभर
इथं टिका लाव ना.
पायाभर लवकर.
<laughs> हिला पाया पर लागली, लास्टली असते आता सगळी.
ये ती बरोबर करतो राधा. गांगारली. हे बघ, आपा बघ कसं करतो.
हे बघ किती असत.
नको आई.
<laughs>
बुचकारली ती, बुचकारली.
हे बघा
माऊ काय केलं तुम्ही?
फुल असत बघ. आई आमची कोंडारले बघा असून. <laughs> चला मस्तपैकी आपण पण दर्शन घेऊ आणि पटापट जेवू. मोरया मोरया, लवकर या,
लवकर जास्त सबस्क्राईब होऊन दे, असा आशीर्वाद माग.
Rupesh Rupesh Thackeray जाई.
लवकर सबस्क्राईब होतील पटापट पटापट होतील पटापट. आमची बावली बघ, ही बावली बरं. ऐका ऐका ऐका, नाच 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 ना. रिंग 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 रिंग.
जा नाना गेला बाप्पा जा.
इथे खोदला ना म्हणून पूर्ण बर तसं कधी आणली.
प्रसाद पाहिजे का तुला? जा प्रसाद नाही भेटणार.
केली केली बघितलं, केली केली रुपयाला केली केली.
केस भरला तर.
चला मस्तपैकी सगळे दर्शन घेतलेले आहे आणि जेवण करू मस्तपैकी.
आणि
काय काय आहे जेवायला? काय केले जेवायला? काय आहे?
बिड्डा भात, वरण वरण पापड, लोणचा.
बिड्डा भात, अजून काय आहे का? वरण, दुसरा श्रीखंड बिर्याणी आहे का? चला मग पटापट जेवू.
सगळा बनवलेला आहे.
सगळा केलेला आहे पटापट. आयत्या कोयता मारू.
लगेच पळाले ना कामाला, उद्या कामाला.
हे बघ चांगला नवस घे, लगीन करायला ऊर्जावरची. तर गाई चला मस्तपैकी प्रसाद वाटा लावलेला इकडे. प्रसाद वाटा पटापट. हे बा केली. चला प्रसाद वाटा
अरे माऊल दे ना ग, माऊ राहिली माऊ राहिली माऊ राहिली.
मागूला दे. बोल गणपती बाप्पा.
मोरया.
हे तिला काढून दे.
तर गाईज मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे आपला. आणि ब्लॉग कसा वाटला ते कमेंट मध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.